Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जमिनीच्या व्यवहारापासून ते कुठलाही बांधकाम प्रोजेक्ट पूर्ण होण्यापर्यंत विविध अडचणी येत असतात. याच अडचणी दूर करण्याच्या उद्देशाने दोन तरुण म्हणजेच अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अग्रवाल एकत्र आले असून वन स्टॉप सोल्युशनसाठी वेल्थ व्हिज नावाने कंपनी सुरू केली असून कार्यालयाचा शुभारंभ न्यूक्लियस मॉल येथे करण्यात आला आहे. पडतात या सर्व गोष्टींचा अभ्यास करून वेल्थ व्हिज नावाने अमित अनिल भगत आणि रितेश सतीश अग्रवाल यांनी कंपनी सुरू केली आहे, जेथे सर्वसामान्यांचे कट जेथे सर्व समस्यांचे समाधान एकाच छताखाली मिळणार आहे. जागा खरेदी विक्री व्यवहारापासून ते प्रोजेक्ट उभा करण्यात लागणारी सर्व सुविधा दिली जाणार आहे. अनुभवी आर्किटेक्ट, लीगल ॲडवायझर, फायनान्सर आदींचा समावेश वेल्थ व्हिज कंपनीमध्ये आहे. रितेश सतीश अग्रवाल गेल्या 2 वर्षांपासून बांधकाम क्षेत्रात काम करीत आहेत, परंतु विविध परवानगी संदर्भात खूप अडचणी असतात. हे पाहता ही कंपनी स्थापन केली असून शुभारंभ केला. यावेळी माजी नगरसेवक आबा बागुल, जयश्री बागुल, आमदार माधुरी मिसाळ, आमदार रवींद्र धंगेकर, प्रसन्न जगताप, अभय छाजेड, वसंत मोरे, माजी आमदार रमेश बागवे, बापूसाहेब पठारे, मोहन जोशी, वीरेंद्र किराड, प्रशांत जगताप, अरविंद शिंदे, अजय भोसले, जयंत किराड, चंद्रशेखर कदम, संदीप लडकत, अविनाश बागवे, रुपाली चाकणकर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी Amit Bhagat, director of Wealth Whiz.
नमस्कार, मैं Ritesh Agarwal, director from Wealth Whiz. अभी हमने ये कंपनी फॉर्म की हुई है फॉर जो लोगों को तकलीफ़ आ रही है। हर घर में प्रॉपर्टीज़ है, पर थोड़ी ना थोड़ी तकलीफ़ हर प्रॉपर्टी में आ रही है। तो हमने अभी एक सोचा, हम दोनों दोस्तों ने मिलके, कि एक कंपनी फॉर्म करते हैं जहाँ पे हम हर एक की तकलीफ़ दूर कर पाए, वो भी लीगल वे से, जहाँ पे वो इजीली काम भी कर पाए। क्योंकि आज सबके पास समय है, समय नहीं है पर पैसा बहुत बहुत सारा है। तो अभी हमने जो ये कंपनी फॉर्म की हुई है उसके हिसाब से हमें लीगल वे से कॉरपोरेशंस, PMRDS, महसूल मंत्रालय, जो भी काम रहेगा, जो आपको अड़चन आ रहा है, तो हम लोग उस पर बैठ के आपको सॉर्ट आउट करके देंगे पूरा काम।
आणि दुसरी गोष्ट आमच्या लक्षात आली की लोकांचा वेळ म्हणजे एक ज्या कामाला 2 आणि 3 महिने लागले पाहिजे त्या कामासाठी लोकांचे 6 ते 8 महिने जातात आणि पैसेही जास्त खर्च होतात.
लँड और उससे सब।
तर तेच काम आम्ही लोकांचं 2 ते 3 महिन्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे पैसेही वाचवू. जसं की लोकांच्या जागा आहे, त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावं लागतं. काही म्हणजे अनेक प्रकारच्या अडचणी असतात, तर त्या अडचणी आम्ही सॉल्व्हही करू आणि त्यांना योग्य मोबदलाही मिळवून देऊ.
काय काय मग आमचं जे असेल, आम्ही त्यांना मदत करणार आहे लँड बाय करायला, टायटल सर्च द्यायला आणि शेवटपर्यंत विकायला पण. जे पण सोर्स असेल लँडला रिलेटेड टू बाय टू सेलपर्यंत जे पण हेल्प असेल, आपली कंपनी करून देणार त्यांना.
म्हणजे थोडक्यात जागा, लँड रिलेटेड जे काही असेल ते सगळं वेल्थवीज करेल.
येस.
तुमचे चार्जेस सर कसे असणार आहेत?
नहीं नहीं, चार्जेस नहीं।
आता
वो तो अलग अलग काम का हिसाब है रे, वो कोई पूरा।
ते वेगवेगळ्या प्रकार आता कामाच्या हिशोबाने ते वेगवेगळे राहणार ना.
जसं प्रकरण येणार त्या हिशोबाने आपल्याला वेल्थ करायला.
त्या हिशोबाने.
आमच्या फक्त हे असणार की जे पण आपल्याकडे पैसे लावणार या जे बोलणार की आम्हाला हे काम आहे आणि करून द्यायचं आहे, तर काम करूनच पैसे जाणार आहे. नाही तर लोक पहिले पैसे देतात आणि त्यांचे पैसे बुडून जातात.
हं.
तर आपल्याला ते असलं नाही पाहिजे की छल कपटवाला काम करायचंच नाही कोणाबरोबर. तुमचं काम झालं तर हे काम आहे लिगली, नाही तर नाही आहे. सिम्पल.
म्हणजे जागा म्हणजे कोणत्या? Property, land, सर्व?
Open lands, buy, sell, anything.
सर्व प्रकारचे.
Corporation असला, तुम्हाला प्लॅन सँक्शन करायचं आहे, काय फंडिंग लागते ते अगर तुमच्या नावावर सातबारा असेल तर त्याचं फंडिंग पण होते आमच्या कंपनीतर्फे. सगळं करून देतोय आपण.
तुमची थोडीशी पार्श्वभूमी सांगा ना, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंडमधलं कोणी आहे का? किंवा कसं तुमची सुरुवात झाली?
येस, आम्ही 1965पासून बिझनेसमध्ये आहे, ड्रायफ्रूट स्पायसेसमध्ये आहे. माझी सीड कंपनी आहे फुरसुंगीमध्ये. ते आम्ही पॅन इंडिया गव्हर्नमेंट टेंडर्स करतो आहे आणि प्रॉपर्टी पण साईड बाय साईड आम्ही 20 वर्षापासून करतो आहे. ते करता करता आमच्या लक्षात आलं की आपल्याला लई अडचण येतात, पण आपण ते सॉल्व्ह करू शकत नाही कारण आपल्याकडे टाईम नाही आहे. त्यामुळे मग अमित आणि मी आम्ही असंच बसलो होतो हॉटेलमध्ये, तर आमचा विचार झाला की आपण एक असं प्लॅटफॉर्म तयार करू की लोकांना त्याच्यामध्ये मदत व्हायला पाहिजे व्यवस्थित, ते पण एकदम व्यवस्थित, म्हणजे एकदम कमी रेंजमध्ये आणि ॲक्युरेट डिलिव्हरी भेटायला पाहिजे त्या हिशोबाने.
म्हणजे तुम्ही ही पहिली पिढीच आहात जी याच्यामध्ये आहात का फॅमिलीमध्ये अजून कोणी आहे?
In construction indirectly we are from two पिढीज, but directly first time. We are investors with many builders.
हं. काय वाटतं आता इंडस्ट्री काय ग्रोथ रेट चालू आहे? कसं पाहता तुम्ही?
Boom आहे, बूम आहे. मेट्रो नंतर बूम झालेलं आहे, अजून पुढं पण बूम आहे.
रिडेव्हलपमेंटचे भरपूर प्रोजेक्ट चालू आहेत.
PMRDमुळे चांगली इंडस्ट्रीज आहे. शिवाय फक्त आज माणसाला एकच काळजी आहे, प्रॉपर्टी क्लिअर टायटल आहे का नाही.
हं.
क्लिअर करून घेतात आणि नंतर काही ना काही अडचण येते, त्याच्यावर आम्ही मार्ग काढून देणार त्यांना.
आणि आम्ही म्हणजे ह्या बिझनेस चालू करायचा उद्देश असा की आम्ही असंच एक दोन लोकांचं काम घेतलं आणि आमच्याकडून ते काम अतिशय चांगलं आणि व्यवस्थित झालं. ते इतके खुश झाले की ते आम्हाला म्हणले की आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी येतोय, पण आम्हाला भेटायला कुठेतरी हॉटेलमध्ये भेटतोय, कुठं बाहेर भेटतोय, तर तुम्ही का फुल्ली ह्याच्यात येत नाही, असं त्या ज्यांचं आम्ही काम केलं त्यांनी आम्हाला सुचवलं. म्हणून मग आम्ही असं म्हणलं की आपण दोघं ह्याच्यामध्ये आता पूर्णपणे उतरू.
ऑफिस
किती स्टाफ असणार आहे? कसं असणार आहे?
ऑफिस किती मोठं आहे? स्क्वेअर फूट काही?
1500 स्क्वेअर फीट आपलं ऑफिसचा साईज आहे.
फ्युचरमध्ये
आणि यात
स्टाफ वगैरे?
एक्सटेंड करणार.
आपल्या बॉडीवरच असणार, पॅनल असणार, ॲडव्होकेट असणार आहे, इंटिरियर आहे, आर्किटेक्ट आहे, सगळे राहणार आहे. तर इन शॉर्ट आपल्याला त्यांना डिलिव्हरी फटाफट उत्तर देता येणार. बाहेर वकीलकडे तुम्ही गेले तर त्यांची फीसची चार्जेस वेगळे असतात. इथं सगळं एक स्मॉल पॅकेजमध्ये आपण बनवून देणार त्यांना व्यवस्थित.
म्हणजे आलेल्या व्यक्तीला लीगल ॲडवाईस वगैरे सगळं इथेच उपलब्ध होणार आहे.
आणि हे पण गरजेचं नाही की आमच्याकडे आले तर तुम्हाला आमच्याकडून काम करायचंच आहे. We will guide you. नाही तरी चालतंय.
कन्सल्टेशनसाठी फक्त येऊ शकता.
Yes, 100%.
फ्युचरमध्ये एक्सटेंड करणार का?
100%.
आरक्षणच्या जागा आणि TDR संदर्भात कसं तुम्ही पाहता?
TDR तो आम्ही वर्क करतोय ऑलरेडी. TDRमध्ये लोकांना त्यांचं गायडन्स नाही आहे, कारण TDRची प्रक्रिया मोठी आहे. म्हणजे कोणत्याही लोकल माणूस त्याच्यावर काम करू शकत नाही आहे, कारण ते काहीतरी 50-60 टेबल्सवर फाईल मूव्ह ऑन होती आहे, तर ते सोपं नाही आहे लोकांना. तर त्याच्यात आपण त्यांना गाईड करून देऊ. आम्ही घेतो पण आहे, आम्ही TDR तयार पण करतो, DRC.
आणि समजा एखादा जागा मालिक असेल की त्याला कन्स्ट्रक्शन करून पाहिजे वगैरे, तर तसं तुम्ही सगळं प्रोव्हाइड करता?
100% त्यांना पूर्ण करून देणार आपण, प्लॅन पासिंग पासून सगळं काय.
आपण कन्सल्टन्सी पण करणार आणि इन्व्हेस्टमेंट पण करणार.
100%.
मग तुम्हाला आमच्याकडनं फक्त कन्सल्टन्सी हवी असेल तर फक्त कन्सल्टन्सी पण करू.
इन्व्हेस्टर पाहिजे इन्व्हेस्टर.
इन्व्हेस्टर पाहिजे असेल पण इन्व्हेस्ट पण करू.
आमचे मित्र, दोन मित्र आहेत आमचे, अमितजी भगत सर, त्याचबरोबर रितेशजी अगरवाल आणि त्यांच्या कुटुंबीय. आज त्यांनी या ठिकाणी पुण्याच्या मध्यवर्ती कॅम्प भागामध्ये या मॉलमध्ये त्यांनी आज एक छानसं ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. यामध्ये पुणे शहरातील असतील किंवा पुण्याच्या बाहेरील असेल, जागा जमीन देणं घेणं असेल, फ्लॅट देणं घेणं असेल किंवा फ्लॅटची विक्री असेल, लँड घ्यायची असेल, द्यायची असेल, अशा या ऑफिसला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा दोघांच्याही, रितेश असेल, अमित असेल, या दोघांनाही माझ्या मित्रपरिवाराकडनं, ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगतापांकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
काही नाही, आज आम्ही एक सगळ्यांनी मिळून एक काहीतरी समाजासाठी करायचंय. लोकांच्या अडीअडचणींना सामोरं जात असतात लोक आणि तेव्हा कुठेतरी आपल्याला समाजाशी संवाद साधायचा, त्याबरोबर आपल्याला तरुण पिढीला रोजगारसुद्धा द्यायचा आहे. या दृष्टिकोनातून आम्ही आज एक कन्सल्टन्सी कंपनी आजपासून सुरू करत आहोत. आणि थोडक्यात विसरा सारी चिंता, फक्त हॅलो म्हणा, हॅलो माय फ्रेंड. की आज आपण पाहिलं असेल की छोटं छोटं कामासाठी धावपळ करावी लागते. आपलं हक्काचं घर कसं असावं, आपली बिल्डिंग कशी असावी, आपण फ्लॅट घेताना आपल्याला किती अडचणींना समोर जावं लागतं, मग ते विकसकाला असेल किंवा फ्लॅट घेणाऱ्याला पण असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज ही फर्म आमची उदयास आली. याची उत्तरोत्तर प्रगती हो, भरभराट हो, सगळ्या पुणेकरांना आमचं आव्हान आहे, आमच्यावर विश्वास टाका आणि निर्धास्त राहा. आपले मनातील सगळ्या संकल्पना, कल्पना असतील त्या पूर्ण करायला आम्ही सर्व सक्षमपणे, ठामपणे आपल्या पाठीशी उभे आहोत. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आबा, ते मध्ये या दोघांचं नाव घ्या आणि ह्यांना शुभेच्छा द्या एकच.
माझे सहकारी मित्र आणि माझेच कंपनीचे पार्टनर्स श्री रितेश अगरवाल आणि अमित भगत. आज तरुण पिढी आहे बघा, आपण पाहिलं असेल सगळे तरुण जण आहेत, आईवडिलांचा आशीर्वाद मागं आहेत, त्यांचं सौभाग्यवती पत्नी आहेत. आम्ही दोघंही जयश्री बापट असतील, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. बागुल कुटुंबीय आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आपण सगळे एकत्र मिळून काहीतरी वेगळं समाजाला देणं हा आबा बागुलांचा हातखंडा आहे. त्यापरीने आता आम्ही दोघंही सगळं व्यवस्थितरित्या समाजाला देऊ अशी मला खात्री आहे. दोघांना पुढच्या वाटचालीतर्फे बागुल कुटुंबियातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.